नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, ही सुकी मच्छी आहे, आमच्याकडे हिला करडई बोललं जातं. तर तुमच्याकडे या मच्छीला काय बोललं जातं? तर बघा, इथे मी साफ करून ठेवलेली आहे. तिला काटे वगैरे असतात आणि शेपटी पण असते, ती पूर्ण आपल्याला साफ करून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्याला म्हणजे ते कडकडीत असतात पण थोडेसे भाजून घ्यायचे असते, कारण कसं त्याला काटे असतात ना, भाजल्यानंतर ते निघून जातात. तर इथे मी तव्यावरती भाजून घेत आहे आणि भाजल्यानंतर आपल्याला त्याच्यात म्हणजे पूर्ण असं चोळून आणि पाखडून घ्यायची असेल, म्हणजे त्याच्यातली काय घाण असेल ना ती सर्व निघून जाते. आणि त्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये ठेवायची आहे ही मच्छी. सुकी मच्छी पाण्यामध्ये ठेवून आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची 3 ते 4 पाण्याने. आणि मैत्रिणी, हे बनवताना ना आपल्याला मीठ आहे ना एकदम कमी टाकायचं आहे, कारण ह्या मच्छीमध्ये भरपूर सुके मच्छी असतात ना, त्याच्यामध्ये भरपूर असं मीठ असतं. तर त्यामुळे थोडंसं कमी आपल्याला पहिलं कमीच मीठ टाकायचं, नंतर आपल्याला पाहिजे असेल तर मीठ टाकू शकता तुम्ही. तर इथे बघा, मी कढई ठेवलेली आहे आणि एक साईडला मी ते भाजून घेतलेले करडई चोळून घेतलेले आहे, पाखडून घेतलेले आहे. त्याच्यातले जे बारीक बारीक काटे असतात ना मैत्रिणींनो, ते निघून जातात. आणि पाण्यामध्ये ठेवायचे, पाण्यात 3 ते 4 पाण्याने मस्त असे धुवून घ्यायचे आहेत आणि परत त्या पाण्यामध्येच आपल्याला 1-2 मिनटासाठी <clears throat> भिजायला ठेवून द्यायचे आहेत मैत्रिणींनो. खूप छान लागते, मस्त लागते, टेस्टी करडईची भाजी. आणि तुमच्याकडे या मच्छीला काय बोलतात नक्की मला कॉमेंट करून सांगा मैत्रिणींनो. तर इथे मी कढई ठेवलेली आहे आणि झटपट होते. समजा आपल्याला कधी फ्रायडे असेल, आपण म्हणजे तुम्ही कोणत्या वाराला बनवतात मच्छी, तर एकदा ही मच्छी नक्की तुम्ही करून बघा. तर इथे मी कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घेतले, तेल मस्त गरम झालेलं आहे. बारीक चिरलेला मी याच्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे मैत्रिणींनो. त्याच्यानंतर मी टोमॅटो टाकणार आहे आणि पाहिजे तर तुम्ही कुकरला पण ही लावू शकता. कुकरला 1 ते 2 शिट्टीमध्ये लगेच शिजल्या जाते मैत्रिणींनो आणि खूप भन्नाट लागते. भाताबरोबर भाकरीसोबत खाऊ शकता ही तुम्ही, खूप छान लागते. आमच्याकडे सगळ्यांना प्रचंड आवडते ही करडईचं कालवण बोलतो आम्ही हिला. तर कोणी कोणी याला झिंगा पण बोलतो, आमच्याकडे याला करडई बोलली जाते. तर बघा, इथे कांदा माझा परततो आहे. कांदा नंतर टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, मीठ टाकून घ्यायचा, आपला घरगुती मसाला असेल ना मैत्रिणींनो तो टाकून घ्यायचा आहे आणि मस्त शिजून घ्यायचे आहे आपल्याला पाणी टाकून. आणि कुकरला लावली तर 1-2 शिट्टींमध्ये मस्त असा रस्सा उतरतो मैत्रिणींनो. पण मी कढईमध्ये शिजून घेत आहे, तर मी कढईमध्ये शिजवणार आहे. मस्त लागते टेस्टी एकदम, तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. तर तुम्हाला ओले मच्छी असेल तर ते पण तुम्ही विसरून जाल, इतकी छान लागते ही रेसिपी. आणि ही सुक्या मच्छीचं कालवण मस्त लागतं मैत्रिणींनो. आणि मैत्रिणींनो, खूप छान तुम्ही सपोर्ट करतात माझ्या व्हिडिओंना. खरंच खरंच माझ्या YT फॅमिलीचे सगळ्यांचे खूप मनापासून आभार मानते मैत्रिणींनो. आणि समजा मैत्रिणी तुम्हाला साड्या वगैरे, पैठणी साड्या वगैरे किंवा गळ्यातली वगैरे पाहिजे असेल, सिल्क थ्रेडच्या म्हणजे पूर्ण सेट मिळतो बांगड्यांचा, तो पाहिजे असेल किंवा तुम्हाला झुमका बनवून पाहिजे असेल तर तो पण तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि साडी कवर, ब्लाऊज कवर त्याची पण ऑर्डर करू शकता तुम्ही मैत्रिणी. मागे फक्त भरपूर मैत्रिणींनी फक्त विचारलेलं, नंतर ऑर्डर कोणी दिलेली नाही, फक्त विचारलेलं. प्राईस पण एकदम कमी याच्यामध्ये आहे.
आणि भरपूर दिवस टिकतं. प्लास्टिकचं कसं शिलाई लगेच खोलल्या जाते. तर हे कसं मी त्याचा व्हिडिओ साडी कवर आणि ब्लाऊज कवरचा व्हिडिओ टाकलेला आहे मैत्रिणी चॅनलवरती. जर तुम्हाला विकत घ्यायचे असेल तर तिथे तुम्ही जाऊन बघू शकता कसे शिवलेले आहे. म्हणजे कसं आपण एका याच्या कवरमध्ये जवळ ते जवळ 25 ते 30 साड्या आपल्या बसतात आणि कपाटमध्ये आपल्या गर्दी पण होत नाही.
मिले हो तुमको नसीबों से
2-3 कवर असले ना तर आपल्या पूर्ण साड्या ब्लाऊज त्याच्यामध्ये बसल्या जातात आणि कपाटमध्ये व्यवस्थित असतं.
किस्मत की लकीरों से.
म्हणजे आपल्याला व्यवस्थित अशी घेता येते, आपल्याला कोणती साडी घालायची आहे, कोणता ब्लाऊज घालायचा आहे तो व्यवस्थित घेता येतो. आणि आपण अशा साड्या घडी करून ठेवल्या ना तर खूप कपाटमध्ये खूप अशी गर्दी होते आणि एक काढायला गेलं की सगळ्यांचा गोंधळ होतो. त्याच्यामुळे आपले कपाट सगळं अस्ताव्यस्त होतं. तर इथे बघा मैत्रिणी, मी ते 4 ते 5 पाण्याने मस्त असं स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पाण्यामध्ये पण थोडे भिजत ठेवलेले. आता हे मसाल्यांमध्ये मी घरगुती आमचा जो कांदा खोबऱ्याचा असा मसाला आहे ना मैत्रिणी, तो टाकून घेतलेला आहे. हळद टाकलेली ना, आता हे टाकून घेणार आहे, करडई टाकून घेणार आहे. मस्त परतून घ्यायचं आणि घरगुती मसाला टाकून घ्यायचा, थोडं कोमट पाणी टाकायचं आणि शिजून घ्यायची. <clears throat> जर मैत्रिणी तुम्हाला साडी कवर ब्लाऊज कवर पाहिजे असेल तर नक्की कॉमेंट करा. आणि खूप म्हणजे कायमस्वरूपीचं साडी कवर आणि आपण जे बाहेर विकत घेतो ना प्लास्टिकचं, ते लगेच फाटल्या जातं, त्याची म्हणजे चेन पण लगेच खोलल्या जाते आणि त्याला 5 नंबरची शिलाई मारलेली असते, ती लगेच खोलल्या जाते. तर नक्की तुम्ही एकदा साडी कवर घेऊन बघा माझ्याकडून, तर तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि व्हिडिओमध्ये बघा अगोदर तुम्ही कसं साडी कवर आहे आणि साड्या कशा ठेवायच्या ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर नक्की चॅनलवरती तुम्ही जाऊन बघा मैत्रिणींनो. आणि खूप स्वस्त आहे, खूप सारं प्राईस पण नाही आहे खूप असं, आणि कपडा पण खूप जाड वापरला जातो आणि अस्तर असतं म्हणजे स्पंज पण मध्ये टाकते मी.
थोडं टाकू आपण थोडासा मसाला, तिखट कमी होणार.
आणि एका याच्यामध्ये 20-30 साड्या म्हणजे आरामशीर बसतात मैत्रिणी. आणि ब्लाऊज कवर असतं ना त्याच्यामध्ये तुमचे 100 ब्लाऊज बसतात, इतकं छान आहे साडी आणि ब्लाऊज कवर. चला पटापट ऑर्डर करा कोणाला पाहिजे असेल तर. किंमत फक्त 350 रुपये आणि ब्लाऊजचं 100 रुपये, तर खूप कमी किमतीत आहे. आणि कपडा मी जो आपला पडद्याचा कपडा असतो ना तो कपडा वापरते, त्याच्यामुळं फाटण्याची बिलकुलही भीती नसते ते.
थोड़ा सा पानी डालते हैं.
तर नक्की ऑर्डर करा मैत्रिणींनो. आणि समजा तुम्हाला सिल्क थ्रेडच्या बांगड्या किंवा झुमका पाहिजे असेल, गळ्यातली लॉंगमध्ये पाहिजे असेल ती पण तुम्ही नक्की, आणि साड्या तुम्हाला कोणत्या पैठणीमध्ये पाहिजे असेल ते पण कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा मैत्रिणींनो.
कम खाने के लिए थोड़ा पानी डालेंगे.
आणि खरंच मैत्रिणींनो प्लीज एक म्हणजे रेसिपी बघितल्यानंतर प्लीज म्हणजे ज्या रेसिपीला लाईक करायला विसरू नका.
गैस फुल करेंगे. मस्त.
आणि खरंच मैत्रिणींनो खूप छान कॉमेंट पण करतात तुम्ही, माझ्या व्हिडिओला प्रतिसाद छान देतात. तर माझ्या YT फॅमिलीचे खूप खूप आभार. Thank you मैत्रिणींनो. तर बघा इथे शिजून घेतलेले किती छान असा मस्त रस्सा झालेला आहे मैत्रिणींनो. भाकरीसोबत तर खूप छान लागतो, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता तुम्ही किंवा गरम गरम भातासोबतही चालतं. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय मैत्रिणींनो.